मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या पूर्वेला असणारा किल्ला म्हणजेच कोरीगड. हा किल्ला समुद्री सपाटीपासून 3050 फूट उंच आहे आणि या किल्ल्यावरून आपल्याला कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरानचे डोंगर, राजमाची, तिकोना, तोरणा इत्यादी किल्ले बघायला भेटतात. तर सुरू करूयात आजचा हा ब्लॉग. तर चला. तर हाय मित्रांनो, मी VLOG STAR SUSHANT आपल्या नवीन एका व्हिडिओत तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण जाणार आहोत कोरीगड किल्ल्यावर आणि मी भाईंदरवरून जाणार आहे अंधेरीला. अंधेरीला आपला एक मित्र येणार आहे, मित्राला घेऊन आपण जाणार आहोत कोरीगडला. आणि इथून 3 तास दाखवतोय अंदाजे. तर चला तुम्हाला भेटतो पुढे. तर मागे अंधेरीला आपला मित्र येणार होता, त्याला घेऊन आता आपण वाशी ब्रिजला आलोय. तर मित्रांनो, आता आपण खंडाला घाटात आलोय आणि मागे जास्त व्हिडिओ बनवला नाही कारण पाऊस पण जास्त होता, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवू नाही शकलो. तर आता आपण खंडाला घाटात आलोय, इथे पाऊस नाही काय. आणि समोर तुम्ही बघताय, गेल्या वेळेस आपण आलेलो तेव्हा बघितलेलं हा मंदिर, हा आहे शेगरोबाचं मंदिर समोर, हे बघा. तर मित्रांनो, खंडाला घाट चढल्यावर थोडंसंच पुढे आलं की हा ब्रिज लागतो आणि इथे धुकं बघा किती आहे. मागे एवढं धुकं नव्हतं पण पुढे जास्तच आहे. आणि आता आपण थांबणार आहोत पुढे. तर फायनली आता आपण त्या ब्रिजवर आलोय. इथे साईडला गाडी लावूया. काय नजारे दिसत होते इथून. तुम्ही पण कधी आलात ना तर ह्या ब्रिजवर नक्की थांबा.
तर मित्रांनो, खंडाळा घाटातून आता आम्ही पुढे आलोय. मध्ये व्हिडिओ नाही काढला कारण पाऊस जास्त आला होता. तर आता आम्ही लोणावळा सिटीमधून वरती आलोय. हा रस्ता जातो कोरीगड आंबीवली साईडला. मित्रांनो, 15 मिनिटं झाली आणि पुढे पण असाच धुका आहे. हा बघा, आणखी जास्त धुका वाढतोय पण कमी नाही होत आहे.
गावात हॅलो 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 हॅलो.
तर मित्रांनो, हे रस्ते बघा पूर्ण धुक्यात भरलेत आणि एकदम घनदाट जंगल आहे. काही मी व्हिडिओ काढला त्या पुढे बघाच.
हाय मित्रांनो, तर आता आम्ही कोरीगडच्या पायथ्याशी आलो आहे आणि हा इथून स्टार्ट पॉईंट आहे. तर आपण तिथे आता जाणार आहोत आणि चढायची सुरुवात करणार आहोत. तर चला.
कोरीगडच्या पायथ्याशी बाईक पार्किंगला आहे आणि बाईकचे 50 रुपये घेतात पार्किंगचे. मागे बाईक लावून आम्ही या हॉटेलच्या इथं आलोय आणि या हॉटेलच्या मागूनच बरोबर ट्रेकला सुरुवात होते आणि पहिलंच इथे पूर्ण चिखल चिखल आपल्याला बघायला भेटतो. हा थोडा 2 मिनिटाचाच पॅच आहे, म्हणजे हा चढला की बाकी पूर्ण पायवाट आहे. हरवण्याची शक्यता पण कमी आहे. पूर्ण पायवाट मळलेली आहे. हा किल्ला चढण्यासाठी आपल्याला 45 मिनिट किंवा 1 तास लागतो. आता ते तुमच्यावर डिपेंड करतं तुम्ही किती लवकर जाताय. तुम्ही लवकर गेले तर अर्ध्या तासात पण पोहोचू शकता. थोडेच पुढे आले ना की आपल्याला ही पायवाट बघायला भेटते आणि या पायवाटच्या बाजूला पूर्ण बांबूची झाडे आहेत. हे बघा, ही पूर्ण बांबूची झाडे आहेत. वरच्या साईडला पण पूर्ण बांबूची झाडे आहेत. तुम्ही बघू शकता की ही पायवाट पूर्ण दगडाने भरली आहे आणि पूर्ण दगड ओले आहेत, त्याच्यामुळे पावसाळ्यात आला तर आरामात जा.
थोडा ड्रोन खाली घेऊया.
पुढे आल्यावर आपल्याला एक मंदिर बघायला भेटतो.
हे समोर मंदिर आहे, कोणतं आहे ते तुम्हाला सांगतो मी. हे इथं छोटंसं मंदिर आहे, नाव नाही आहे काही. तर मित्रांनो, कोरीगडला चढतेवेळी पूर्ण असा पायवाट आहे. पूर्ण पायवाट आहे, चुकण्याची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, आता आपण मेन टप्प्याच्या इथं आलो आहे. मेन इथून सुरुवात होते, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून पायरी मार्ग चालू होतो. हा बघा, इथून हा पायरी मार्ग चालू झाला आहे. आता बघूया कुठपर्यंत आहे.
आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, त्याच्यामुळे एवढी पण गर्दी नव्हती. पायऱ्यांचा पहिला टप्पा पार केला की आपल्याला इथे एक गुहा बघायला भेटते. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारची काही ही गुहा आहे. आणि बाजूला आपल्याला गणेश मंदिर बघायला भेटतो. तर गणेश मंदिरापासून वरती आलो की या तुम्हाला पायऱ्या बघत आहात तुम्ही. इथून पाणी येत असतो, पण आता पाऊस नसल्यामुळे, म्हणजे पाऊस जास्त नसल्यामुळे पायऱ्यांना थोडं थोडं पाणी आहे, जास्त पाणी नाही आहे. आणि इथून 10 मिनिटं चालल्यावर आपण पोचतो महादरवाजाच्या इथे.
चल चल.
ह्या साईडला काहीतरी आहे, छोटीशी टाकी आहे इथे बघू शकता. आणि इथे काहीतरी आहे लिहिलेले.
आता आपण आलोय गणेश दरवाजाच्या इथे. किल्ल्याच्या चारही बाजूला आपल्याला तटबंदी बघायला भेटते आणि ही तटबंदी अजून सुद्धा मजबूत उभी आहे.
याला सुरीड बोलतात आमच्याकडे काय मित्रांनो. तर आता मी आहे कोरीगडला आणि ही साईडून पूर्ण तटबंदी आहे कोरीगडला. हे बघा, ही अशी तटबंदी आहे आणि पूर्ण कोरीगड धुक्याने झाकला गेलाय. तुम्हाला दाखवतो. हा बघा, समोर पण काय नाही दिसत आहे, मागे पण काय नाही दिसत आहे.
किल्ल्यावर मधीच हे काहीतरी आहे इथे, पाण्याच्या टाकीसारखेच आहे. जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
हवा बघा येतोय बेकार.
किल्ल्याच्या मागच्या साईडला एक दरवाजा बघायला भेटतो आपल्याला.
किल्ल्यावर कोराई देवीचे एक सुंदर असे मंदिर आहे. असा काही आतमधून मंदिर दिसतो. समोर एक तटबंदीच्या इथे तोफ आहे, तुम्हाला दिसत असेल.
हे मंदिर कुठलं मंदिर आहे? ही कोराई देवी.
हा बघा, पूर्ण धुक्का पडलाय. जवळ गेल्याशिवाय काय दिसत नाही. जी गोष्ट तुम्हाला बघायची आहे ती जवळ जाऊनच बघू शकता तुम्ही. हा बघा, इथे एक राजवाडा आहे, त्याला तुम्हाला दाखवतो. हा बघा, इथे असा राजवाडा आहे. याची दुरुस्ती होते असं वाटतंय. इथे पण आपल्याला राजवाड्यांचे अवशेष बघायला भेटतात. आणि इथे पण काहीतरी आहे खोल. आणि आता आपण एंडिंगला आलोय. हे बघा, इथे जायचं आहे आपल्याला. तुम्हाला दिसत नसेल एवढं धुक्यातून. इथे जाऊन परत खाली उतरायचं. तर पहिला मंदिर बघून येऊया आपण. लय भारी दिसतंय, तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिक व्ह्यू. थांब जाऊ नको.
मोठे तलाव आहेत दोन, एक इथे आहे, एक तिथे आहे आणि या मंदिराच्या इथे तीन आहे.
तर आता आपण जाणार आहोत झेंडा बुरुजच्या इथे. चला जाऊन बघूया तिथे.
सुजित आहे.
तर जो समोर बघताय तुम्ही हा आहे झेंडा बुरुज. आणि मागे महादेवाच्या मंदिराच्या इथे जरा जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की पहिला झेंडा बुरुज बघू आणि जातेवेळी महादेवाचे मंदिर बघूया. झेंडा बुरुज बघून झाल्यानंतर आम्ही परत मागे आलो आणि महादेवाच्या मंदिराच्या इथे जाणार आहोत आता आपण. 11 11:30 झाल्यानंतर गर्दी वाढत चालली होती. मित्रांनो, आता आपण महादेवाच्या मंदिराच्या इथे आलो आणि महादेवाच्या मंदिराच्या समोरच दोन नंदी बघायला भेटतात आणि 4 तोफा आहेत इथे. महादेवाचे मंदिर वगैरे पाहून म्हणजे पूर्ण किल्ला फिरून झाल्यानंतर आम्ही किल्ला उतरण्यास सुरुवात केली आणि जसं जसं खाली जात होतो तसं गर्दी वाढत जात होती. तुम्हाला या किल्ल्यावर यायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर येऊ शकता, कारण 12 वाजले ना, 11-12, तर जास्त गर्दी होते आणि चढायला पण भेटत नाही नीट. त्याच्यामुळे सकाळी लवकर आले तर बरं होईल. गर्दी बघा किती वाढत चालली आहे आणखी.
एवढा किल्ला फिरतेवेळी पाऊस नाही आला आणि आम्ही आता किल्ला उतरून खाली आलोय. इथे एक स्टॉल आहे, तिथे थांबलोय जरा. आणि पाऊस बघा किती जोरात आलाय. म्हणजे एवढं फिरत होतो तेव्हा पाऊसच नाही पडला आणि आता घरी जाते वेळी पाऊस आला. हा बघा. तर मित्रांनो, आता मी निघालो घरी जायला आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. जय शिवराय. जर तुम्ही कोरीगडला येत असाल तर जरा लवकर येऊन लवकर जाण्याचा प्रयत्न करा लोणावळ्याच्या बाहेर, कारण पावसाळा असल्यामुळे जास्त पब्लिक फिरायला येतो, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी होते.
चालू ठेव.
चालू ठेवले.
लोणावळ्यामधून निघालो तेव्हा आम्हाला 1 तास लागला होता इकडे कोरीगडला यायला आणि आता घरी जातेवेळी एवढी मोठी लाईन लागली आहे ना गाड्यांची की 2 तास असेच जाणार आहेत आमचे.
लोणावळा, लोणावळा काय
तर तुम्ही आलात तर बाईकने या, बाईक साईडून निघते पटापट आणि फोर व्हीलरने आलात तर पूर्ण लाईन असते रोडला.
लोणावळा घाट.
तुम्ही बघू शकता पुढे.
एवढे आस्ते आस्ते जाऊ. ठीक आहे, बंद कर.
हा बोल.